नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. दिवाळीचा सण हा काही दिवसांवर आलेला आहे आणि दिवाळी हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा सण असतो. दिवाळीला आपण खूप आनंदाने साजरे करत असतो. हा आपल्यासाठी खूप मोठा सण असतो आणि दिवाळीचा सण हा सर्व सणांमध्ये खूप महत्त्वाचा आणि जास्त दिवस येणारा सण असतो. दिवाळीची तयारी ही आपण खूप आधीपासून करत असतो. दिवाळी सुरू होण्याआधीच आपण दिवाळीच्या तयारीला लागलेलो असतो. आता दिवाळीच्या सणामध्ये आपण घराची स्वच्छता करत असतो आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, स्वागतासाठी तयारी करत असतो. परंतु दिवाळीमध्ये आपल्याकडून कधीकधी अशा गोष्टी होतात ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता निर्माण होते, निगेटिव्हिटी निर्माण होते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याऐवजी माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. तर आज आपण तेच बघणार आहोत की कोणत्या वस्तूंमुळे आपल्या घरात निगेटिव्हिटी निर्माण होते, अशी कोणती कामे आहे जी केल्यामुळे आपल्या घरात निगेटिव्हिटी निर्माण होऊन माता लक्ष्मी नाराज होते. तर दिवाळीला आपण सर्वजण स्वच्छता करत असतो, आपल्या घराची स्वच्छता करत असतो. बरेच जण नवरात्रामध्ये, पितृपक्षामध्ये, दिवाळीमध्ये स्वच्छता करत असतात. नवरात्र, पितृपक्ष या काळात स्वच्छता करतात आणि दिवाळीमध्ये देखील त्याहूनही अधिक स्वच्छता केली जाते. परंतु आपण आपले घर स्वच्छ करतो आणि ज्या काही गोष्टी आहे त्या आपल्या घरात तशाच राहतात आणि आपल्या घराची स्वच्छता तर होते, परंतु नकारात्मकता, निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात तशीच राहते. सतत चार महिने आपल्याकडे पाऊस चालू असतो आणि नवरात्र, दिवाळीचा असा काळ असतो की जेव्हा नवरात्रापासून पाऊस उघडण्यास सुरुवात होते आणि दिवाळीपर्यंत आपल्याकडे ऊन पडण्यास सुरुवात होते आणि दिवाळीनंतर थंडीमध्ये वाढ होते आणि हिवाळा सुरू होतो. त्यामुळे दिवाळीचा जो काळ असतो यामध्ये स्वच्छता खूप जास्त प्रमाणात केली जाते. दिवाळीमध्ये आपण घर स्वच्छ करतो, परंतु काही अशा गोष्टी असतात ज्या आपण तशाच जपून ठेवत असतो आणि त्या वस्तूंचा आपल्याला वापर देखील होत नाही, परंतु आपल्या घरात त्या वस्तू वर्षानुवर्षे तसेच पडलेल्या असतात, ज्यामुळे आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते. तर अशा कोणत्या गोष्टी आहे ज्या आपल्या घरात वर्षानुवर्षे तशाच पडलेल्या असतात आणि आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा निर्माण करतात? तर आपल्या घरात असे अनेक इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस असतात जे बंद पडलेले असतात किंवा काही उपयोगाचे नसतात. आपण त्यांचा वर्षानुवर्षे वापर देखील करत नाही किंवा त्यांच्याकडे बघत देखील नाही. आपल्या घरात ते तसेच पडलेले असतात. इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आपल्या घरात वर्षानुवर्षे तशाच राहतात आणि ज्या वस्तू आपल्याला उपयोगाच्या नाही किंवा आपल्या घरात बंद पडलेल्या आहे अशा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू घरात ठेवल्यामुळे आपला राहू खराब होतो आणि आपल्याला राहूचा दोष लागतो. आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा जास्त प्रमाणात निर्माण होते, ज्यामुळे आपला शनी देखील खराब होतो आणि आपल्या प्रत्येक कामात अडथळे, अडचणी निर्माण होतात.
त्यामुळे यावर्षीच्या दिवाळीची सफाई करताना तुमच्याकडे देखील असेच इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस असतील जे तुमच्या काही उपयोगाचे नाही आहे, वर्षानुवर्षे ते त्याच ठिकाणी तसेच पडलेले आहे आणि तुम्ही त्यांच्याकडे बघत देखील नाही, असे सर्व इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस तुम्ही घरातून बाहेर काढू शकता किंवा टाकून देऊ शकता किंवा ती डिव्हायसेस विकून तुम्ही त्या बदल्यात नवीन जी तुमच्या उपयोगाची आहे असे वस्तू घेऊ शकता. आपल्या घरात सर्वात जास्त निगेटिव्ह ऊर्जा ही बंद पडलेल्या वस्तूंमुळे निर्माण होते, जसे की बंद पडलेली घड्याळे, बंद पडलेले मोबाईल्स, बंद पडलेल्या वस्तू, यामुळे आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या कामात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी नाराज होते आणि जिथे निगेटिव्ह ऊर्जा असते तेथे माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे तुमच्या घरात देखील अशा बंद पडलेल्या वस्तू असतील ज्या तुमच्या काही उपयोगाच्या नाही आहे, तर तुम्ही त्यांची लवकरात लवकर व्यवस्था लावावी आणि आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढावी. आता बरेच लोक काय करतात की दिवाळीला खूप जास्त स्वच्छता करतात, खूप जास्त सफाई करतात, परंतु आपल्या घरातील ज्या बिनकामाच्या वस्तू आहे त्या परत तशाच ठेवतात. आता बरेच जण खूप जास्त कपडे खरेदी करत असतात आणि दिवाळीच्या वेळेस तर कपड्यांची खूप जास्त खरेदी होते आणि जेव्हा आपण नवीन कपडे खरेदी करतो तेव्हा जुन्या कपड्यांकडे पाहिले देखील जात नाही, जुने कपडे तसेच पडून असतात आणि आपल्या कपाटामध्ये किंवा जिथे आपण कपडे ठेवतो तिथे कपड्यांचा ढीगच ढीग तयार असतो. ते कपडे तसेच वर्षानुवर्षे तसेच पडून असतात आणि इतके सारे कपडे वापरले देखील जात नाही किंवा बरेच कपडे फाटलेले असतात, जुने झालेले असतात किंवा छोटे झालेले असतात आणि जुने झाले म्हणून ते वापरत देखील नाही. जर तुमच्याकडे देखील असाच कपड्यांचा खूप सारा ढीग तयार झालेला आहे, तुमच्या घरात देखील खूप कपडे झालेले आहे आणि काही कपडे असे आहे जे तुम्हाला होत नाही किंवा तुम्ही त्या कपड्यांकडे वर्षानुवर्षे बघितलेले नाही, त्यांना वापरलेले नाही, अशा सर्व कपड्यांची तुम्ही योग्य विल्हेवाट लावावी. ते कपडे कोणाला दान करावे किंवा त्याची काहीतरी व्यवस्था करावी. घरात असे जुने फाटलेले किंवा बिनकामाचे कपडे ठेवू नये. ज्या कपड्यांचा आपल्याला उपयोग होणार नाही किंवा आपण ते कपडे वापरणार नाही असे सर्व कपडे तुम्ही घरात ठेवू नका. ते कोणाला दान करा किंवा त्याची काहीतरी व्यवस्थित विल्हेवाट लावा. आता जर कोणाला आपले जुने कपडे दान करायचे असेल तर ते कपडे व्यवस्थित धुवून घ्यावे आणि त्यानंतर ते मिठाच्या पाण्यात धुवून मग ते कोणाला दान करावे. आपण वापरलेले कपडे कोणालाही दान करताना किंवा कोणालाही देताना ते मिठाच्या पाण्यात धुवूनच मग द्यायचे असते, जेणेकरून आपल्याकडून त्या व्यक्तीला कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा जाणार नाही किंवा आपली काही दोष त्यात जाणार नाही. त्यामुळे आपले कपडे कोणालाही देताना ते व्यवस्थित मिठाच्या पाण्यात धुवून मग द्यावे. फाटलेले कपडे व्यवस्थित शिवून मग ते दान करावे. आपल्या घरात बरेच बिनकामाचे रद्दी पेपर असतात, वह्या पुस्तके असतात किंवा वर्षानुवर्षांचे कॅलेंडर आपण जपून ठेवलेले असतात. या सर्व गोष्टी दिवाळीमध्ये घराच्या बाहेर काढाव्या. या सर्व गोष्टींमुळे देखील आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे तुमच्या घरात देखील जर वर्षानुवर्षांचे कॅलेंडर जपून ठेवलेले असतील किंवा रद्दी पेपर असतील किंवा ज्या बिनकामाच्या वह्या आहे, पुस्तके आहे ते असतील तर तुम्ही ते देखील घराच्या बाहेर काढावे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाकडे जास्त लक्ष द्यावे, कारण मुख्य दरवाजातून आपल्या घरात माता लक्ष्मी येत असते, चांगले विचार येत असतात, चांगल्या ऊर्जा येत असतात. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा जर स्वच्छ नसेल किंवा मुख्य दरवाजात अस्वच्छता असेल, चप्पल बूट असे अस्तव्यस्त पडलेले असतील, व्यवस्थित स्वच्छता नसेल आणि मुख्य दरवाजा स्वच्छ केलेला नसेल तर आपल्या घरात चांगल्या गोष्टी प्रवेश कसा करतील? आपण जर कोठेही गेलो तर तिथलं सुंदर वातावरण बघून आपण तेथे प्रवेश करतो. जर आपला मुख्य दरवाजाच स्वच्छ नसेल तर आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश कसा करेल? त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजावर जास्त लक्ष द्यावे. मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण चप्पल वगैरे ठेवत असतो तर त्या व्यवस्थित ठेवाव्या किंवा चप्पल स्टँडवर ठेवाव्या. ज्या बिनकामाच्या तुटलेल्या फाटलेल्या चप्पल आहे त्या टाकून द्याव्या आणि ज्या आपल्या उपयोगाच्या आहे, कामाच्या आहे, ज्या चप्पल चांगल्या आहे त्याच बाहेर ठेवाव्या. बाकीच्या सर्व चप्पल टाकून द्याव्या. जर तुमच्याकडे खूप जास्त चप्पल झालेल्या असतील आणि त्यातील अर्ध्या फाटलेल्या तुटलेल्या असतील तर त्या चप्पल तुम्ही टाकून द्या किंवा व्यवस्थित शिवून वगैरे वापरू शकता. परंतु मुख्य दरवाजाच्या बाहेर व्यवस्थित ठेवाव्या, जेणेकरून मुख्य दरवाजा स्वच्छ सुंदर दिसेल. मुख्य दरवाजाच्या बाहेर अस्ताव्यस्त पडलेल्या नसतील, व्यवस्थित ठेवलेल्या असतील अशा त्या ठेवाव्या. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. मुख्य दरवाजाला तुम्ही तोरण लावू शकता किंवा फुलांच्या माळा लावू शकता. दरवाजाच्या बाहेर तुम्ही रांगोळी काढू शकता, लक्ष्मीची पावले काढू शकता आणि उंबरठ्याला हळदीचे लेपन करू शकता, ज्यामुळे मुख्य दरवाजा स्वच्छ दिसेल, सुंदर दिसेल, नीटनेटका दिसेल आणि माता लक्ष्मीला प्रसन्न वाटेल. ती प्रसन्न मनाने आपल्या घरात प्रवेश करेल. आता या सर्वांसोबतच आपल्या देवघराची देखील काळजी घ्यावी. देवघराची स्वच्छता करावी. आपल्या देवघरामध्ये देवांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असतील, एकाच देवाचे जास्त फोटो असतील, एकाच देवाच्या जास्त मूर्ती असतील तर तुम्ही त्या फोटोचे मूर्तीचे व्यवस्थित विसर्जन करावे. एकाच देवाचे एकापेक्षा जास्त फोटो मूर्ती आपल्या घरात ठेवू नये. देवघरामध्ये तुटलेल्या किंवा भंगीत झालेल्या मूर्ती असतील, फुटलेले फोटो असतील तर या सर्वांचे व्यवस्थित विसर्जन करावे, कारण तुटलेल्या मूर्ती फोटो आपल्या घरात ठेवू नये. देवांच्या सोडून आपल्या घरात इतर देखील मूर्ती असतात, फोटो असतात. महापुरुषांच्या किंवा संतांच्या मूर्ती फोटो आपल्या घरात असतात, ते सुद्धा भंगीत झालेले असतील किंवा फुटलेले तुटलेले असतील तर ते घरात ठेवू नये.
सर्व तुटलेल्या फुटलेल्या वस्तूंचे विसर्जन करावे. आणि दिवाळीमध्ये आपण बऱ्याच नवीन वस्तू खरेदी करत असतो, ज्यामध्ये आपण घरात डेकोरेशन करण्यासाठी देखील खूप काही चित्र, फोटो, मूर्ती खरेदी करत असतो. तर ते खरेदी करताना शांत सुंदर दिसणारे फोटो, मूर्ती खरेदी कराव्या. खूप जास्त भयंकर किंवा त्रासदायक किंवा घरात क्लेश निर्माण करणाऱ्या मूर्ती, फोटो खरेदी करू नये. अशा प्रकारे या दिवाळीला तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही सर्व कामे करू शकता आणि या ज्या बिनकामाच्या वस्तू आपल्या घरात ठेवलेल्या आहे त्या घराच्या बाहेर काढू शकता, ज्यामुळे ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाईल आणि माता लक्ष्मी प्रसन्न होईल. आपल्या घरात चांगली सकारात्मक ऊर्जा येईल आणि माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होईल. अलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. दिवाळीबद्दल अधिक माहितीचे video आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुम्हाला दिवाळीबद्दल अधिक माहिती हवी असेल, धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, वसुबारसची पूजा कशी करावी या सर्वांची माहिती आणि कथा याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या miigatpurichi या चॅनलवर अपलोड केलेली आहे. सोबतच हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा video जास्तीत जास्त शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. ही दिवाळी आपल्या सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी भरभराट घेऊन येवो हीच स्वामींचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth, जय जय swami samarth.